सध्या मतदार यादीतल्या घोळाची चर्चा देशभर सुरू असताना महाराष्ट्रातला सुद्धा मतदार यादीतला एक घोळ समोर आलेला आहे. पालघर जिल्ह्यात सुषमा गुप्ता नावाच्या एका महिलेचं नाव मतदार यादीत तब्बल सहा वेळा आलंय आणि ही मतदार यादी सध्या व्हायरल होते. या यादीमध्ये जो जो पत्ता या सुषमा गुप्ताचा दिलाय तो नालासोपाऱ्यातली जीवदानी चाळ असा दिलाय. त्यामुळे सगळेच राजकीय पक्ष या सुषमा गुप्ता यांना शोधतायत. त्यातच राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांनी याच घोळासंदर्भात एक विधान केले. आपण पाहूयात एक स्पेशल रिपोर्ट. मतदार यादीतले घोळ सुरूच. सुषमा गुप्तांचं मतदार यादीत सहा वेळा नाव. सुषमा गुप्तांचा पत्ताही सापडेना.
चुनाव में छह लाख पचास हजार वोटर थे, उसमें से एक लाख चोरी के थे. अब मैं आपको पांच उदाहरण देता हूं. ये देखिए, गुरकीरत सिंह डांग, इसका नाम चार अलग अलग बूथों पे आता है. ये कैसे हुआ और क्यों हुआ? वोट दिया गया है.
मतदार यादीत कसं गोलमाल होतंय याबद्दलचं राहुल गांधींचं हे प्रेझेंटेशन. गेल्या काही दिवसांपासून मतदार यादीतल्या घोळाबद्दल राहुल गांधी आक्रमक झालेत. आता या मतदार यादीतला नवा घोळ पालघर जिल्ह्यामध्ये समोर आलाय. पालघरमधल्या सुषमा गुप्ता नावाच्या महिलेचं मतदार यादीत सहा वेळा नाव आलं, पण प्रत्येक नावासमोरचा एपिक नंबर वेगळा आहे. एपिक म्हणजेच ई पी आय सी अर्थात इलेक्टर्स फोटो आयडेंटिफिकेशन कार्ड हा मतदान ओळखपत्राचा क्रमांक असतो. सुषमा गुप्ता या महिलेचं मतदार यादीत सहा वेळा नाव आल्याचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालाय. मतदार यादीत या सुषमा गुप्तांचा पत्ता माता जीवदानी चाळ, नालासोपारा मतदारसंघ असा देण्यात आलाय. मात्र या महिलेचा पत्ता अजून तरी सापडलेला नाही.
या मतदारसंघाच्या आजूबाजूला सुषमा गुप्ता नावाची महिला राहते का हे आपण विचारू. सुषमा गुप्ता हे मतदान यादीमध्ये तिचं सहा वेळा नाव आहे आणि तिचा ॲड्रेस आहे हे आपला माता जीवदानी चाळ. आपल्या इथे या परिसरात कुठे आहे माता जीवदानी?
नाही नाही, इकडे कोण नाही.
दादा, इथे माता जीवदानी चाळ कुठे आहे का?
नाही, इकडे कुठे नाही.
थोडं मोठ्याने बोला का.
नाही, इकडे कुठे नाही आहे.
अच्छा, ही सुषमा गुप्ता नावाची एक महिला आहे. तिच्या मतदान यादीमध्ये ते सहा वेळा तिचं नाव आहे. तर हिला कधी बघितलंय तुम्ही?
नाही.
हा?
सुषमा गुप्ता या महिलेचं मतदान ज्या प्रभागात आहे तिथले माजी नगरसेवक अतुल साळुंखेंनी याबाबत पाठपुरावा केला होता.
तेव्हा याद्यांचा अभ्यास करताना आम्हाला निदर्शनास आलं की दोनशे सत्याहत्तर क्रमांकाच्या यादीवर सुषमा गुप्ता नावाच्या या बाईचं नाव सहा वेळा आलं होतं आणि ही यादी आमच्या सेंट मेरी स्कूल म्हणजे आमच्या पांचाळनगर परिसरातली यादी होती. आणि त्या महिलेचा जेव्हा आम्ही तपास करण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिचा ॲड्रेस इकडे जीवदानी चाळ करून लिहून आला होता. तर तुम्हाला मी सांगतो की नालासोपारामध्ये वेस्टला एकही कुठली आमच्या एरियामध्ये चाळ नाही आहे.
पालघर जिल्ह्यातल्या सुषमा गुप्तांचं नाव मतदार यादीत सहा वेळा आल्यानंतर सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी मात्र आक्रमक झालेत आणि सुषमा गुप्तांचा शोध घेतला जातोय. मात्र मतदान ओळखपत्र न मिळाल्यानं या महिलेनं अनेक वेळा अर्ज केला होता. तिचं नाव मतदान यादीत सहा वेळा आलं असलं तरी तिनं मतदान एकदाच केल्याचा दावा उपजिल्हाधिकाऱ्यांनी केलाय.
त्यांनी ते नाव नोंदवलं, पण मतदान कार्ड लगेच मिळत नाही हे त्यांच्या लक्षात नाही आलं. त्यामुळे गैरसमजून त्यांनी परत जो आपला फॉर्म जो आहे तो पुन्हा भरला आणि असा त्यांनी सहा वेळा फॉर्म भरला, कार्ड येत नाही, कार्ड येत नाही ह्यासाठी. त्यांच्या ह्याची पडताळणी केलेली आहे आणि विहित पद्धतीने फॉर्म सात जो असतो नाव वगळण्याचा तो त्यांच्याकडून भरून घेतलेला आहे.
महाराष्ट्रात मतदार यादीतला हा घोळ समोर येताच राजकीय पक्ष सावध झालेत. महापालिका निवडणुका तोंडावर आहेत. अशावेळी महापालिका निवडणुकांपूर्वी मतदार यादीची फेरतपासणी झालीच पाहिजे अशी मागणी राज ठाकरेंनी केली आहे.
मोठ्या प्रमाणात घोळ आहे. मतदार
हे मी सो हे मी सोळा सतरापासून बोलतोय, तेव्हा नाही.
मतदार मतदार याद्यांमध्ये घोळ आहे.
मग सोळा सतरा तार सालापासून मी बोलतोय ना, बाकीचे आत्ता बोलायला लागले.
मुंबई महा मुंबई महानगरपालिकेतली मग मतदार यादींची तपासणी पुनर्तपासणी झाली पाहिजे का?
झालीच पाहिजे आणि आमची लोकही तपासतायत.
मतदार यादीत घोळ असेल तर सगळ्याच मतदार याद्यांची फेरतपासणी व्हायला हवी आणि या फेरतपासणीला विरोधक मात्र विरोध का करतायत असा मुख्यमंत्री फडणवीसांचा सवाल आहे.
रिव्हिजन न झाल्यामुळे मतदार याद्यांमध्ये दोष निर्माण झालेले आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मी स्वतः दोन हजार बारा साली अशा प्रकारचे जे काही दोष आहेत त्याच्या विरुद्ध कोर्टामध्ये गेलेलो आहे. हायकोर्टात माझी पिटिशन आजही पेंडिंग आहे त्या संदर्भातली. मात्र याच्यावरचा उपाय मी त्याही वेळेस मागणी हीच केली होती की कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन करा. आता निवडणूक आयोगाने कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन सुरू केलेलं आहे तर त्यालाही हे विरोध करतात.
सध्या बिहारमधल्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मतदार यादीची फेरतपासणी सुरू आहे. बिहारमधल्या स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन अर्थात एस I आरवरून बिहारसह देशभरात गदारोळ सुरू आहे. केंद्रीय निवडणूक आयोग बिहारपासून मतदार याद्या फेरतपासणीला सुरुवात करणार आहे. बहुतेक राज्यांमध्ये दोन हजार तीन नंतर मतदार याद्यांची फेरतपासणी झालेलीच नाही आहे. त्यामुळे बोगस मतदानासारखे प्रकार वाढतायत. सर्वोच्च न्यायालयानंही मतदार याद्यांच्या फेरतपासणीच्या बाजूनं कौल दिलाय. मात्र मतदार याद्यांची फेरतपासणी करताना केंद्रीय निवडणूक आयोग सरकारच्या दबावात येऊन सत्ताधाऱ्यांसाठी पूरक अशी नावं मतदार यादीत ठेवेल आणि उर्वरित वगळेल असा विरोधकांचा दावा आहे. त्यामुळे विरोधकांचा बिहारमधल्या एस I आरसह मतदार यादीच्या फेरतपासणीला विरोध आहे.
मतदार याद्यांमध्ये घोळ असेल तर तो सुधारण्यासाठी मतदार याद्यांची फेर तपासणी करावीच लागेल. बिहारमध्ये मतदार याद्यांची फेर तपासणी झाली की देशभरात ही प्रक्रिया राबवली जाईल. पण आता बिहारमधल्या फेर तपासणी संदर्भातला मुद्दा कोर्टातही प्रलंबित आहे. हा सगळा घोळ लक्षात घेता महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या आधी मतदार याद्यांची फेर तपासणी होणं तसं कठीणच दिसतंय. त्यामुळे फेर तपासणी तर करायची आहे, पण सुरुवात कशी आणि कुठून करायची यावरच सगळा मामला अडलाय. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.